तुम्हाला भाजप बेसिकली पूर्ण या प्रवासामध्ये गेल्या 1.5, 2, 2.5 वर्षाच्या प्रवासामध्ये तुम्हाला वापरून घेतं आणि मग दरवेळेला मग संजय राऊतांच्या विरोधात कोणाला, तर मग नितेश राणेंना सांगायचं बोलायला, किंवा नितेश राणे म्हणजे शिवसेनेच्या विरोधात कोण बोलणार, मग नितेश राणे बोलणार, भाजपवाले कोणी नाही बोलणार, फक्त नितेश राणेच बोलणार. हां, आणि त्यांच्या माध्यमातून टीका करून घ्यायची, अशी एक तुमच्याकडे पाहण्याची दृष्टिकोन जो तयार झाला.
प्रामुख्याने तुमचा वापरून घेतं हा शब्दावर माझा आक्षेप आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा मी भारतीय जनता पक्षाचा एक सदस्य आणि कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी काम करतो तेव्हा आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर आमचा पक्ष विविध जबाबदाऱ्या टाकतो. काहींना निवडणुकाच्या जबाबदाऱ्या असतात, काहींना संघटनाच्या जबाबदाऱ्या असतात, काहींना अशा पद्धतीची विविध मोहिमेवर पाठवलं जातं. तर ही एक माझ्या पक्षाने मला दिलेली जबाबदारी आहे, त्याला वापरून घेणं हा विषय नाही. एकदा जेव्हा आपण भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही आलो तर भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक विचार, प्रत्येक जबाबदारी 100% पार पाडणं हे आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून त्या त्या रोलमध्ये तुम्हाला आम्ही दिसलेलो आहे. आम्हाला कधी हे बोललं नाही की तुम्हाला, आणि त्याच्याही उलटं नुसतं वापरलं असा विषय नाही. हां, तो काय होतो, भारतीय जनता पक्षामध्ये आल्यापासून सन्मान्य राणेसाहेब असो, आम्हाला पूर्ण आमचं कुटुंब, आमचे कार्यकर्ते, प्रत्येकाला मानच मिळत आलेला आहे, कुठेही कमी पडलेलं नाही. जो अनुभव आम्हाला Uddhav Thackeray ंच्या काळात शिवसेनेत वेगळा आला, बाळासाहेबांचा तो विषयच वेगळा आहे, ते आमच्यासाठी दैवत आहे, पण Uddhav Thackeray ंसाठी च्या निमित्ताने वेगळा का अनुभव आला. काँग्रेसमध्ये गेल्यावर शब्द न पाळण्याची जी संस्कृती आहे ती काँग्रेसमध्ये आम्हाला जास्त अनुभवायला मिळाली. आणि आता भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर पहिल्या दिवसापासून निलेशजी आत्तापर्यंत जे जी जबाबदारी आम्हाला दिलेली आहे, जे जे शब्द आम्हाला दिलेले आहेत ते ह्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी प्रत्येक शब्द पाळलेला आहे. आणि म्हणून पण आम्ही पण विचार केला की बा जे जे पक्ष, जे नेतृत्व आमच्याबरोबर प्रामाणिकतेने आम्हाला ताकद देत आहे, काम करण्याची संधी देते, मग त्यांच्याबरोबर आम्ही निस्वार्थी का राहू नये?
अगदी बरोबर आहे. पण मग या परिस्थितीमध्ये तुम्ही पुढच्या आदल्या प्रश्नाला बोलताना पण म्हटलं आम्ही चूक केली, काँग्रेसमध्ये गेलो, 12 वर्ष काँग्रेसबरोबर राहिलो, ही सर्वात मोठी चूक होती. तर म्हणजे राणेसाहेब, तुमच्या कुटुंबामध्ये अशी चर्चा होते की तो निर्णय आपला का चुकला म्हणून?
याच्यापेक्षा फसवलं गेलं, चुकण्यापेक्षा फसवलं गेलं.
बरं,
आम्हा लोकांना ज्या राणेसाहेब एक माजी मुख्यमंत्री म्हणून काही गोष्टीची चर्चा करून जेव्हा त्यांनी काँग्रेसमध्ये गेलेले, खरं म्हटलं तर आमच्यासाठी शिवसेना सोडणं हाच मोठा विषय होता. आदरणीय बाळासाहेबांचे विचार आणि त्यांचा पक्षाकडून लांब जाणं हा राणे कुटुंबाबरोबर झालेला फार मोठी घटना आहे. पण तरी राणेसाहेबांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि मग काँग्रेसच्या प्रमुखांनी, पक्षश्रेष्ठींनी, सोकॉल्ड हायकमांडनी जे काही शब्द दिलेले ते 12 वर्ष पाळले नाही. शेवटी तुम्ही एका ज्या माजी मुख्यमंत्रीला घेता, प्रवेश देता, त्यांना काही शब्द देता, अपेक्षित आहे की तुम्ही ते शब्द पाळावेत. कारण का तुम्ही एक एवढा जुना पक्ष तुम्हाला स्वतःला म्हणता, एवढे एवढे मोठे मोठे गुणगान काँग्रेसचे म्हणता, पण तुम्ही दिलेला शब्द अगर पाळत नसाल ना, आणि आम्ही काय काँग्रेससाठी ॲसेटच होतो, जे काय प्रत्येक दिलेला कार्यक्रम आम्ही पूर्ण केला, सगळ्या ताकदीने आम्ही आमच्या निवडणुका लढवला.
बरोबर बरोबर.
मला आठवतं निलेशजी, एक अशी परिस्थिती होती की सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सोडून त्या काळात काँग्रेसची एक पण जिल्हा परिषद आली नाही 14 ते 19 काळामध्ये.
हो,
म्हणजे राणे साहेब काँग्रेसमध्ये असणं हे काँग्रेससाठी कोकणासाठी ॲसेटच होतं.
असं
मी पण 2014ला काँग्रेसचा एकमेव आमदार पूर्ण कोकण पट्ट्यावर निवडून आलं, ठाणा ते तळ कोकणापर्यंत, सिंधुदुर्गापर्यंत.
कोकणातून निवडून.
आम्ही जेव्हा तुमच्यासाठी ॲसेट म्हणून काम करतोय तेव्हा तुम्ही तुमचे शब्द पाळले पाहिजे. पण तसा अनुभव आमच्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.